नमस्कार मित्रो हो मित्रो हो बांधकाम कामगारांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळामार्फत बांधकाम कामगारांसाठी शासनातर्फे विविध योजना राबवल्या जातात. यासाठी बांधकाम कामगारांना सर्वप्रथम नोंदणी करावी लागते आणि नोंदणी जर ऑलरेडी केलेली असेल तर ती दरवर्षी आपल्याला नोंदणी रिन्युअल करावी लागते. तर यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस पैसे मोजावे लागतात, दलालांना कमिशन द्यावं लागतं, त्यानंतरच आपलं काम होतं. पण आता मित्र हो, आपल्याला कुणालाही कमिशन देण्याची गरज नाही, कुठल्याही दलालाला आपल्याला टक्केवारी देण्याची गरज नाही. ही सर्व कामे आपली मोफत फ्रीमध्ये होणार आहेत. तर या संदर्भातील ही महत्त्वाची दिलासादायक अपडेट चला मित्र हो या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळामार्फत बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबवल्या जातात. या योजनांचा जर बांधकाम कामगारांना लाभ घ्यायचा असेल तर बऱ्याच वेळेला बांधकाम कामगारांना दलालांना टक्केवारी द्यावी लागते, पैसे मोजावे लागतात, तरच त्यांना त्या योजनेचा लाभ मिळतो. त्याचबरोबर बांधकाम कामगार असल्याची नोंदणी देखील आपल्याला ऑनलाईन करायची असेल तर आपण बाहेर कुठेही ऑनलाईन नोंदणी करता त्यावेळेस देखील आपल्याला पैसे भरावे लागतात किंवा दलालांकडून जेव्हा आपण नोंदणी बांधकाम कामगार असल्याची करतो त्यावेळेस देखील आपल्याला दलालाला पैसे द्यावे लागतात, टक्केवारी द्यावी लागते. आणि जर आपली बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असेल आणि नोंदणी जर आपली रिन्युअल आपल्याला करायची असेल तरी देखील आपल्याला टक्केवारी मोजावी लागते, पैसे कुणाला तरी द्यावे लागतात. तर हे पैसे मित्र आता आपल्याला कुणालाही देण्याची गरज नाही, कुठल्याही दलालाला टक्केवारी देण्याची गरज नाही, कारण आपल्या तालुक्याच्या ठिकाणी आता कामगार सुविधा केंद्र हे सुरू करण्यात आलेले आहेत. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मित्र हे कामगार सुविधा केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. या कामगार सुविधा केंद्रामध्ये आपल्याला आपले स्वतःचे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत. आपल्याला ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या योजनेसाठी देखील तुम्ही त्या कामगार सुविधा केंद्रामधून अर्ज करू शकता. आणि आपण बांधकाम कामगार असल्याची आपल्याला जर नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणी देखील आपण कामगार सुविधा केंद्रामधून करू शकता. आणि ऑलरेडी आपण कामगार असल्याची नोंदणी केलेली असेल ती नोंदणी जर आपल्याला रिन्युअल करायची असेल तर रिन्युअल देखील आपलं फ्रीमध्ये मोफतमध्ये कामगार सुविधा केंद्रामध्ये केलं जाणार आहे. कामगार सुविधा केंद्रामध्ये मित्र हो आपल्याला पैसे देण्याची गरज नाही. आपल्याला कुठल्याही योजनेसाठी अर्ज करायचा असू दे, आपली कामगार असल्याची नोंदणी करायची असू दे किंवा केलेली नोंदणी रिन्युअल करायची असू दे, ही सर्व कामे आपली मोफत कामगार सुविधा केंद्रामध्ये आपल्या तालुक्याच्या ठिकाणी केली जाणार आहेत. तर मित्रो, बांधकाम कामगारांसाठी ही एक महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट आहे. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.